नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
बाहुबली गुरुकुल व शिक्षण संस्थेमध्ये मुलांवर चांगले संस्कार केले जातात व चांगल्या संस्कारांमुळे समाज सुसंस्कृत बनतो आणि सुसंस्कृत समाजामुळे देशाची उन्नती होते. असे चांगले संस्कारयुक्त विद्यार्थी घडवणारी संस्था म्हणजे बाहुबली विद्यापीठ. म्हणून बाहुबली विद्यापीठ म्हणजे संस्कारांचे विद्यापीठ असे गौरवोद्गार नांदणी जैन मठाचे परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांनी श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचे अमृत महोत्सवी वर्ष भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची एकसष्टावी वर्षपूर्तीच्या निमित्ताने काढले. तत्पूर्वी विधानाचे यजमान सौ श्री सुहास पाटील बोलवाड यांच्या हस्ते आचार्य श्री चंद्रप्रभा सागरजी महाराज व श्री एकशे आठ श्री सरल सागरजी महाराज यांच्या सानिध्यात भगवान बाहुबली बृहन्मूर्ती चरणाभिषेक सोहळा संपन्न झाला. यानंतर ढोल वाद्यांच्या गजरात भगवान आदिनाथ मूर्तीची स्थापना विधान मंडपामधील समवशरणामध्ये यजमानांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी विधानाचार्य सम्मेद उपाध्ये, प्रतिष्ठाचार्य कुंतीनाथ उपाध्ये व बाहुबली उपाध्ये यांच्या मंत्रोच्चाराच्या जयघोषात चौसष्ट वृद्धी विधान संपन्न झाले. याप्रसंगी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व बाहुबली विद्यापीठ विश्वस्त समितीचे अध्यक्ष अरविंदजी दोशी, उपाध्यक्ष धनराज बाकलीवाल, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महामंत्री डी सी पाटील, संचालक गोमटेश बेडगे, अशोक पाटील, श्रीधर हेरवाडे, बाळासाहेब चोपडे, अप्पासो चौगुले, अप्पासो भोकरे, सर्व ट्रस्टी आदी मान्यवर, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, श्रावक, श्राविका व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.